रसिक श्रोते हो, जगण्याला उभारी देणारे लेखिका Nikita Ratnaparkhi यांचे अप्रतिम शब्द. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, भौतिक सुखाच्या लखलखाटात कधीतरी असा एक कवडसाही भेटून जातो जो तुम्हाला तुमच्या मातीची आठवण करून देतो. आधुनिकता अंगीकारून डिप्रेशनच्या आणि झोपेच्या गोळ्या खाऊन माणसे का जगत आहेत? मित्रांनो, आधुनिकता अंगीकारून डिप्रेशनच्या आणि झोपेच्या गोळ्या खाऊन माणसं का जगत आहेत? खरं खुरं जगणारी माणसं का कालबाह्य होत चालली आहेत? सुखाची साधनं गोळा करून सुखाची साधनं गोळा करून ही आपण सुखी का होत नाही आहोत? नात्यातील प्रेम जिव्हाळा का संपत चाललाय? जमिनीपासून आकाशापासून दूर जाऊन कृत्रिम आकाश शोधत, कृत्रिम तलाव शोधत काय मिळवले आपण? कृत्रिम गर्दी जमवता जमवता एकटे एकाकी पडलोय हे कधी कळणार आपल्याला? वाट बघायची तर सवय निघूनच गेली आपली. मामाचं पत्र का शोधायला वेळ नाही आपल्याला? मुळात पत्राची वाट बघण्या इतका संयम राहिलाय का आपल्यात? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.